आज आम्ही जात आहोत तुळशी धरण धामोड येथे आपण जात आहोत. आणि तुम्हाला दिसत असेल समोर आल्यानंतर बरोबर तिथं एक झाड आहे, तिथे तुम्हाला बसायला अशी चांगली जागा आहे. आता ह्या तलावाला गेट केलेलं आहे. पूर्वी इथे आतमध्ये जाण्यास परवानगी असायची, पण आता ती बंद केलेली आहे. तुळशी प्रकल्प हा धामोड भागातील सगळ्यात मोठा प्रकल्प आहे आणि इथं पर्यटकांना फिरण्याची मुभा असते. जर तुम्हाला पाहिलं असेल तर हा जो तलाव आहे इथं पर्यटक बिनधास्त पाण्यामध्ये जाऊ शकतात, बिनधास्त इथं पोहण्याची सुद्धा स्वातंत्र्य आहे. तुम्ही जर पाहिलं तर तिथं पूर्ण हा परिसर जो आहे ते तुम्हाला दिसत आहे. अशी काही मंडळी असतात, गँग असतात, जी इथं फिरायला येतात आणि फिरायला आल्यानंतर ह्यांचा आवडीचा एक कार्यक्रम असतो, तो म्हणजे निसर्ग हॉटेलच्या पुढे असलेलं पाटील फार्म हाऊसला भेट देणं. कारण पाटील फार्म हाऊसची खासियत आता मी तुम्हाला सांगतो. हे पाटील फार्म हाऊस बरोबर बोरंबायला जाताना रोडला लागूनच आलेलं आहे. तिथं आतमध्ये गेल्यानंतर प्रशस्त पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तिथं तुम्ही 4 गाड्या असतील, 5 गाड्या असतील, बिनधास्त पार्क करू शकता. आतमध्ये ज्यावेळी आपण प्रवेश करतो त्यावेळी नुकतंच तुम्हाला बाहेर असलेली बाल्कनी आणि बाल्कनीतून आत गेल्यानंतर प्रशस्त असा हॉल इथे अवेलेबल करून दिलेला आहे. ह्या हॉलमध्ये जर तुमची फॅमिली मोठी असेल तर 8 ते 10 जण तर आरामात झोपू शकतात. पलीकडेच त्याच्यामध्ये एक आहे किचन. किचनमध्ये पूर्ण सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. फ्रीज आहे, जर कोणाला हौशी कलाकार असतील ते फ्रीजचा वापर करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जे काही करायचं असेल त्याच्या पूर्ण सुविधा इथं दिलेल्या आहे. <clears throat> Washroom जर तुम्ही पाहत असाल तर अगदी लक्झुरी टाईपमध्ये वॉशरूम आहे आणि इथं तुम्हाला त्याची कोणतीही कमतरता भासणार नाही. जर त्याच्या पलीकडे जर गेला तुम्ही तर तुम्हाला दिसेल की एक बेडरूम आहे. ही बेडरूम नाही तर मास्टर बेडरूम आहे, कारण ह्या बेडरूममधून तुम्हाला समोरचा परिसर पूर्ण दिसतो. बाहेर एक 10 फुटाची बाल्कनी ठेवलेली आहे, इथं तुम्ही बिनधास्त एन्जॉय करू शकता. आणि इथला एक सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं तुम्ही पूर्ण परिसर, तलावाचा पूर्ण परिसर अगदी निवांत पाहू शकता.